नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रायगडावरील ropeway. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. raigad ropeway हा महाराष्ट्रातील रायगड किल्ल्यावर जाण्यासाठीचा स्वयंचलित पाळणा आहे. रायगडावर पायऱ्यांनी चालत चालत जाण्यासाठी बराच वेळ लागतो. तसेच वृद्ध व्यक्तींना वयोमानाप्रमाणे गड चढणे खूप अवघड जाते. यावर उपाय म्हणून ही सोय करण्यात आली आहे. फक्त चार ते पाच मिनिटात गडाच्या पायथ्यापासून विनासायास गडावरती पोहोचता येते. raigad ropeway हा रायगड किल्ल्यापर्यंत प्रवासी वाहतूक पुरवणारा ropeway आहे. महाराष्ट्र राज्यातील रायगड किल्ला हा राष्ट्रीय प्रतिकाराची राजधानी आणि भारतीय मुक्तीचे महान संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंतिम विश्रांतीस्थान मानला जातो. हे राष्ट्रीय महत्त्वाचे ठिकाण आहे आणि सर्व वयोगटातील यात्रेकरूंना आकर्षित करते. रोपवेपूर्वी रायगड किल्ल्यावर चढण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ट्रेकिंग करणे, ज्यासाठी एक तास लागत असे. रोपवेमुळे हे ठिकाण भौतिक स्थितीत नसलेल्यांसाठी तुलनेने अधिक सुलभ होते. raigad ropeway प्रकल्प हा भारतातील अशा प्रकारचा एकमेव ना नफा उपक्रम आहे. ही सुविधा श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ S S R S M Pune यांच्या मालकीची आहे, जी बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केली होती. या रोपवेचे बांधकाम एकोणीसशे शहाण्णवमध्ये पूर्ण झाले. एकोणीसशे नव्वदमध्ये महाराष्ट्र सरकारने रायगड किल्ल्यावर ropeway बांधण्यासाठी S S R S एमला परवानगी दिली. अलाहाबादमधील नैनी येथील केंद्र सरकारच्या फर्मकडून मिळालेला ऐंशी दशलक्ष रुपयांचा प्रस्ताव व्यवहार्य मानला गेला नाही. त्यानंतर जोग इंजिनियर लिमिटेड एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये एकतीस दशलक्ष रुपयांच्या खर्चाने बांधा वापरा हस्तांतरण तत्त्वावर प्रकल्प राबवण्याची ऑफर दिली आणि एस एस आर एस एमने तो स्वीकारली. बांधकामाचे काम नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सुरू झाले आणि मार्च एकोणीसशे शहाण्णवमध्ये पूर्ण झाले. या प्रकल्पाचे उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक दिवंगत प्रो राजेंद्र सिंह यांच्या हस्ते झाले. चढाई चारशे वीस मीटर आणि दोरीची लांबी सातशे साठ मीटर आहे. मोटर क्षमता बावन्न पॉईंट बावीस किलोवॅट आहे आणि केबिनची वजन आणि केबिनचे वजन प्रत्येकी शंभर किलो आहे. या प्रकल्पात बाबासाहेब पुरंदरे आणि निनाद बेडेकर यांनी तयार केलेले संग्रहालय समाविष्ट आहे. धन्यवाद.